हे <खेग> कास्टिंगच चुकलं आपण नवीन कास्टिंग करूया बघा प्राजक्ता माळी वगैरे माझ्या ओळखीची आपण त्यावर चाललंय काय साहेब काय चाललंय काय मग तसं काय बोलता भाय हे बघा हे आमचं नाटक आहे आम्ही असंच करता आम्हाला ना संवितेची गरज असते ना रंगभूषेची ना नेपथ्याची संविता आमच्या तोंडावर एक बाकडा आमचं नेपथ्य आणि रंगभूषा बोलाल तर आमची आम्हीच केलेली आम्ही अशी नाटक करता बघा नाटक आम्ही पण करतो प्रश्न तो नाही आहे ना मग मला सांगा तुमचं नाटक किती वेळ चालतो विथ इंटरवल निअर अबाउट सव्वा दोन तास वा वा आमचो दशावताराचो खेळ रात्री दहा ला सुरू होतो तो दिवस उजाडे उजाडेपर्यंत <laughs> मला सांगा तुमच्या नाटकाला प्रेक्षक किती असतात तीनशे चारशे हाऊसफुल झालं तर हजार बुकिंग नसलं तर तीस चाळीसशे पण वांदे बस अहो आमच्याकडे बुकिंगचा प्रश्नच नसतो तीस चाळीस गावातील लोकांनी दशावतारा जो खेळ बघूक जमतात आणि तुमच्याकडे तर काय काय नटांचे पाठांतराचे वांदे आहेत इथे दशावताराचं खेळ फक्त आमचाच नाही तर आमच्या प्रेक्षकांचे सुद्धा असतात वेगळा खेळ आहे म्हणजे सध्या या खेळाला कुठं चांगले दिवस नाहीत पण आजही आम्ही गावागावात गेल्यानंतर दशावतारी इला रे अशी हा ऐकली ना गावकऱ्यांची की सगळ्यांना बळ मिळतं म्हणजे तुम्हाला आमची मंदोदरी सुंदर दिसत नाही ना एकदा आमच्या प्रेक्षकांच्या गर्दीत जाऊन बसा तुम्हाला आमची मंदोदरी सुंदर दिसेल